नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तर आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा असा असणार आहे आपला की जे नवीन यूट्यूबर असतात त्यांना व्ह्यूज कमी काय येतात आणि त्यांच्या व्ह्यूज अचानक डाऊन म्हणजे कमी कशामुळे होतात, तर त्याचं कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही माझ्या या आवड वारकऱ्याची आणि आवड शेतकऱ्याची या दोन चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप नका करू मित्रांनो, कारण या व्हिडिओमध्ये खूप अशी महत्त्वाची माहिती मी देणार आहे. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, नवीन यूट्यूबरचं सांगायचा मुद्दा असा झाला की नवीन यूट्यूबरला व्ह्यूज काय येत नाही, त्याचा मेन मुद्दा म्हणजे त्यांच्याकडे वेळ नसतो. वेळ असतो पण ते काय करतात, वेळ देत नाहीत. म्हणजे त्यांचं कसं असतं की समजा आज काम केलं की उद्याच रिझल्ट, असं त्याची मानसिकता असते की लगेच रिझल्ट मिळाला पाहिजे. तर यूट्यूबवरती असं नसते मित्रांनो, यूट्यूबवरती लगेच रिझल्ट हा कोणालाही मिळत नाही. कमीत कमी 2, 3, 4, 5 महिने जर वेळ दिला तरच यूट्यूबवर माणूस टिकून राहतो. आणि यूट्यूबचा एक A to Z algorithm वगैरे सर्व A to Z माहिती आपल्याला 4 ते 6 महिन्यात पूर्ण माहिती होते. आणि ती बेसिकपासून ते एकदम डीपमध्ये फुल नॉलेजमध्ये आपल्याला माहिती होती, त्याच्यानंतरच आपण यूट्यूबवर सक्सेस होऊ शकतो. 4 आणि 5 आणि 10 एका महिन्यात माणूस यूट्यूबर होत नाही, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पण यूट्यूबर जे नवीन यूट्यूबर असतात त्यांना काय वाटतं, ते काय करतात, जे मोटिवेशन व्हिडिओ असतात मोठमोठ्या यूट्यूबरचे असतील ते मोठे मोठ्या यूट्यूबरचे व्हिडिओ काय करतात, ते दाखवतात एवढे एवढे समजा एवढी एवढी पेमेंट आली आम्हाला, असं असं झालं, एवढे एवढे डॉलर आम्ही कमावले, तुम्ही पण कमावू शकता, अशी ट्रिक वापरा, तशी ट्रिक वापरा. ते मोठाले यूट्यूबर आपल्याला सांगत असतात. आपण काय करतो, तसे फॉलो करायला पाहतो आणि आपल्याला काय होते, सुरुवातीलाच व्ह्यूज येत नाही. त्याचं मेन कारण हेच असते मित्रांनो, ते जे यूट्यूबर असतात त्यांनी अगोदर 3-3, 4-4, 5-5 वर्ष त्याला दिलेले असतात, तेव्हा ते कुठे आता त्याचे रोजचे समजा डेलीचे 20-20, 30-30, 50-50 डॉलर ते रोजचे कमवतात. पण त्यांना अगोदर ते त्याचा स्ट्रगल जो असतो तो आपण ते स्ट्रगल पाहत नाही. आपण काय करतो, त्याचे डायरेक्ट डॉलर पाहतो. पण तसं नाही मित्रांनो, त्याच्यामुळे आपण स्ट्रगल करणं खूप महत्त्वाचं आहे. आपला स्ट्रगल पण महत्त्वाचा असतो. आपण काय करतो, स्ट्रगल करत नाही, डायरेक्ट ते त्या व्यक्तीचा आपण काय करतो, जे स्टेटमेंट पाहतो की आतापर्यंत त्याने किती पैसे कमावले, काय कमावले. पण त्याची जी मेहनत असते त्याचीजी मेहनत असते त्याचप्रमाणे आपल्याला पण मेहनत घ्यावी लागते, तरच आपण यूट्यूबवर सक्सेस होऊ शकतो. तर मित्रांनो, जे मोठाले यूट्यूबर असतात ते आपल्याला काय सांगतात, ट्रिक्स वापरा. मित्रांनो, आपण त्या ट्रिकच्या नांदानांदामध्ये काय होतो, ती म्हणजे तिथंच गुरफटून राहतो, आपण पुढे जातच नाही, त्या ट्रिकच्याच मागं लागतो. तर तुम्हाला मेन मुद्दा मी सांगायचा असा आहे की यूट्यूबवरती कोणत्याही प्रकारची ट्रिक वगैरे काही नसते. फक्त यूट्यूबवरती जी आपली मेहनत आणि मेहनत आपली काम करते. जे मोठाले यूट्यूबर असतात ते आपल्याला सांगतात, आपल्याला कोणत्याही यूट्यूबरचं नाव खराब करायचं नाही, पण सांगायचा उद्देश हाच आहे की समजा एखादा मुद्दा जर सांगायचा असला तर यूट्यूबर काय करतात की समजा एक मुद्दा जर असला, समजा 10 मिनिट, 10 सेकंदाचा किंवा 15 सेकंदाचा किंवा एका मिनिटाचा, तर एका मिनिटाचा मुद्दा सांगण्यासाठी ते कमीत कमी 10 ते 15 मिनटं तुम्हाला फिरवून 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 सांगतात. कारण की का? कारण ते त्याचा मुद्दा असा आहे की त्यांना जेवढा व्हिडिओ मोठा होईल तेवढं त्यांना पैसे जास्त मिळतात. त्याच्यामुळं ते एका मिनिटाचा व्हिडिओ 15 मिनिटामध्ये सांगतात, ते अशी पद्धत असते. त्याच्यामुळे तुम्हाला आधीच सांगतो मी की यूट्यूबवरती कोणतीही ट्रिक वगैरे काही नसते, फक्त तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाकत राहा आणि रेग्युलर व्हिडिओ टाकल्याच्या नंतर ॲटोमॅटिक पैसा येत राहतो मित्रांनो. एकदा चॅनल मॉनिटाईज झाल्याच्या नंतर तुम्हाला सांगितलं, माणसाचे 100 जरी सबस्क्राईब असले समजा 100 सबस्क्रायबर आणि दुसऱ्याचे जर व्हिडिओ समजा तुमच्यापेक्षा जास्त चालत असतील तर आपण काय विचार करतो, आपली मानसिकता अशी असते की आपले समजा 100 सबस्क्राईबर असून आपल्याला पण 20-30 पण व्ह्यूज का येत नाही, 2, 3, 4 असे व्ह्यूज का येत आहे, कारण की समोरच्यापेक्षा आपला व्हिडिओ चांगला आहे तरी पण आपल्याला व्ह्यूज कमी का येत आहे, आपण याचा विचार करत राहतो. त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत. त्याचा आपण त्याचा विचार करतो की आपल्याला व्ह्यूज का येत नाहीत आणि ते विचार करत करत मग आपल्यामध्ये काय होते, एक निगेटिव्ह विचार तयार होतात आणि निगेटिव्ह विचार तयार झाल्याच्या नंतर आपण काय करतो, चॅनलवरती काम करण्याचं म्हणजे कमी करतो, व्हिडिओ रेग्युलर टाकत नाही. त्याच्यामुळे यूट्यूबचा असा नियम असतो मित्रांनो की यूट्यूब आपली एक परीक्षा घेत आहे, परीक्षा घेतल्यानंतर असते जोपर्यंत आपण यूट्यूबवर टिकतो, यूट्यूब एक आपली परीक्षा घेते, म्हणजे ह्या यूट्यूब आपली परीक्षा अशी घेते की हा व्यक्ती यूट्यूबवरती किती दिवस टिकू शकतो. एकदा जर तुम्ही टिकले तर तुम्ही टिकल्याच्या नंतर यूट्यूब तुम्हाला अशी चॅनलला ग्रोथ देते की यूट्यूबला एकदा समजून जाते की हा माणूस यूट्यूब काय सोडून जाणार नाही आणि याचे व्हिडिओ पण खूप चांगले असतात. त्याच्यामुळे यूट्यूब पण काय करतो, तुमच्या चॅनलला नंतर नंतर हळूहळू हळूहळू बूस्ट करतो. पण तुम्ही काय करता, जोपर्यंत यूट्यूब तुमच्या चॅनलला बूस्ट करणार असतो पण त्याच्या अगोदर तुम्ही चॅनल बंद करून टाकता, चॅनलवर काम करत नाही. हा एक मुद्दा मेन आहे. तरी तुम्ही चॅनलवर काम बंद नका करू मित्रांनो, रेग्युलर काम चालू ठेवा, 100% तुम्हाला फायदा होतो. फक्त तुम्ही चॅनलवरती रेग्युलर काम करा आणि सुरुवातीलाच नाराज नाही व्हायचं मित्रांनो. नाराज का नाही व्हायचं, कारण की सुरुवातीला तुम्हाला सांगतो कोणत्याही यूट्यूबरला, मी असो, कारण की मलाही सुरुवातीला काहीही माहीत नव्हतं, लोकांच्या मोबाईलवरून आपण सबस्क्राईब करायचं नाही अजिबात, कारण की ते जे सबस्क्राईब असतात ते फेक सबस्क्रायबर असतात, ते आपला व्हिडिओ कधीही बघत नाहीत. कोणाच्याही मोबाईलवरून चॅनल सबस्क्राईब करायचं नाही, हा एक मुद्दा झाला. त्याच्यानंतर सुरुवातीलाच काय करायचं, जेव्हा आपण नवीन असतो तेव्हा म्हणजे बेसिक माहिती पूर्ण काढायची यूट्यूबची, कारण की बेसिक माहिती आपल्याला सुरुवातीला काही नसते ना. आपण काय म्हणतो की मला यूट्यूबला यूज काय येत नाही, कारण की बेसिक माहिती म्हणजे कसं की सुरुवातीला थंबनेल कसं लावायचं, थंबनेलनंतर टॅग, डिस्क्रिप्शन, त्याच्यानंतर टॅग कसे लावायचे, टॅग शोधायचे कसे, त्यानंतर थंबनेल कसं लावायचं, थंबनेल किती ॲट्रॅक्टिव्ह झालं पाहिजे, थंबनेल क्लिक बेट किती असलं पाहिजे, त्याच्यानंतर टायटल कसं वापरायचं, टायटल कुठून शोधायचं, म्हणजे सर्च कसं करायचं, या संपूर्ण गोष्टी बेसिक जोपर्यंत तुम्हाला कमीत कमी एक महिनाभर तुम्ही काय करा, यूट्यूबचा अभ्यास करा. आणि नवीन जरी तुम्ही चॅनल खोलत असाल तर सुरुवातीला बेसिक अभ्यास एक महिना, कमीत कमी एक महिना यूट्यूब चॅनलचा बेसिक अभ्यास असला पाहिजे.
त्याच्यानंतर तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्हाला व्ह्यूज येऊ शकतील. तुम्ही जर डायरेक्टच यूट्यूबवरती काम करत असाल तर तशा व्ह्यूज येणार नाहीत, 100% मी सांगतो तुम्हाला. पुरेपूर यूट्यूबचं नॉलेज असलं तरच तुम्हाला व्ह्यूज ह्या चांगल्या प्रकारे येतील. कारण की मित्रांनो, आता कसं झालेलं आहे, आता काय पहिल्यासारखं काहीही राहिलेलं नाही. आता यूट्यूबवरती एवढं कॉम्पिटिशन झालेलं आहे की खूप कॉम्पिटिशन झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक प्रत्येक गावातून म्हणा, शहरातून म्हणा, भरपूर यूट्यूबर तयार झालेले आहेत. कारण की इथून पुढं रोजगार तर कमी, म्हणजे रोजगाराची संख्या जास्त वाढणार आहे आणि रोजगाराची संख्या जास्त वाढल्यामुळे कॉम्पिटिशन पण जास्त वाढणार. म्हणजे यात कोणतीही फील्ड असो, ही फील्ड नाही, कोणत्याही फील्डमध्ये रोजगाराची संख्या जास्त वाढणार, त्याच्यामुळे कॉम्पिटिशनही तेवढं वाढणार आणि कॉम्पिटिशनमध्ये टिकायचं जर असेल तर मेहनत पण तेवढीच घ्यावी लागणार. त्याच्यामुळे सुरुवातीपासून बेसिक माहितीपासून तुम्ही यूट्यूबला सुरुवात करू शकता. तर मित्रांनो, मी एवढंच बोलून आता थांबतो, कारण की मी 2 वर्ष झाले यूट्यूबवरती काम करताय मित्रांनो. आत्तापर्यंत मी 4 चॅनल मॉनिटाईज केलेले आहेत, म्हणजे 3 चॅनल म्हणजे स्वतःचे मॉनिटायझर आहेत आणि एक चॅनल भावाला पण मॉनिटाईज करून दिलेला आहे. तर त्या अनुभवानुसार मी माहिती तुम्हाला शेअर केली मित्रांनो. तुम्हाला माहिती खरंच जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला एक छान कमेंट करा. तुमचे काहीही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की सांगा, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करेल. तर चला, आणि मराठीमधून चॅनल आहे मित्रांनो, या चॅनलला नक्की सपोर्ट करा, एक सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ जर असेच रेग्युलर व्हिडिओ पाहायचे असतील वेगवेगळ्या आणि तुमचे कोणतेही मुद्दे असतील त्याच्याविषयी मला कमेंट करा, मी नक्की उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.